नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपले मनस्वी स्वागत करतो. जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया भरती दोन हजार पंचवीसची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी आवेदनपत्र म्हणजेच त्यांनी अर्ज मागवलेले आहेत. ही जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यामध्ये पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे आणि अर्ज कशा पद्धतीने आपल्याला सादर करायचा आहे ह्या गोष्टी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती लक्षात ठेवा की एक तुम्ही जर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असाल तर आपल्यासाठी कॉमन सिलेबसवरती एक बॅच आहे फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. एक वर्षाची व्हॅलिडिटी आणि अनलिमिटेड वॉच टाइम त्या ठिकाणी दिलेला आहे. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि अंकगणित बुद्धिमत्ता या विषयाचा या ठिकाणी समावेश केलेला आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी ठेवलेली असताना यामध्ये तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाइम दिलाय. तुम्ही कितीही वेळा ते व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता आणि आपल्याला अभ्यासामध्ये परिपूर्णता मिळवू शकता. बघा, ही बॅच घेण्यासाठी पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि ह्या बॅचबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. विद्यार्थी मित्रांनो, काय आहे general insurance corporation of India Mumbai भरती दोन हजार पंचवीस. आता यामध्ये जी काय जाहिरात आलेली आहे ती जी पदाची नाव आहेत बघा, actuarial apprentice non life business मधून तो ॲक्च्युरियल अप्रेंटिस हे पद घेणार आहेत. ॲक्च्युरियल अप्रेंटिस लाईफ बिझनेस मधून त्याची निवड केली जाणार आहे. अशी दोन पदे आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, एकूण पदे आहेत वीस. बघा, सुवर्ण संधी आहे. या वीस पदांसाठी वेतन सुद्धा चांगले या ठिकाणी दिलेलं आहे. आता नोकरीचे ठिकाण जे आहे ते मुंबईमध्ये आहे. शैक्षणिक पात्रता काय दिली, कोणत्याही शाखेतील पदवी, पदव्युत्तर. बघा, पदवी मूळ जाहिरात वाचून त्याच्यामध्ये आता मूळ जाहिरात पण तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. आता त्यामध्ये जे काय सांगितलेलं आहे त्यानुसार या ठिकाणी ही मूळ जाहिरात आहे आणि ह्या वीस वॅकन्सी आहेत. बघा, वीस वॅकन्सी, बारा ॲक्च्युअल अप्रेंटिस आणि non life actuarial apprentice of for life मधून या ठिकाणी दिले. एलिजिबल काय दिलेलं आहे, एज एकवीस वर्ष असावं. एकवीस वर्ष असलेले विद्यार्थी त्या ठिकाणी अर्ज करेल. Not for seven सत्तावीस वर्षापर्यंतचा विद्यार्थी त्या ठिकाणी त्यांना चालणार आहे. एक अकरा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव च्या नंतर जन्म झालेला विद्यार्थी आणि एक अकरा दोन हजार चार बोथ डेज इन्क्लुझिव्ह असलेला विद्यार्थी, तीन इयर्स ओबीसी अँड पाच years for S C S T कॅटेगरीला त्यांनी त्या ठिकाणी तुम्हाला शिथिलता दिलेली आहे. म्हणजेच काय म्हणायचं की तीन वर्ष ओबीसी विद्यार्थ्याला संधी एक्स्ट्रा वाढून दिलेली आहे आणि पाच वर्ष S T S C S T असणारे विद्यार्थी. क्वालिफिकेशन काय दिले, graduation, post graduation any discipline from recognised university sixty percent, साठ टक्के घेतलेला विद्यार्थी या ठिकाणी कोणत्याही शाखेतील विद्यार्थी असलेला या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. बघा, आता यामध्ये सुद्धा काय दिलंय की दहा टक्के सूट दिली एस सी आणि एस टी कॅटेगरी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी. बघा, आणि the candidate should have pass last two actuarial subject exam candidate by institute act.
Actuaries of India A I I Institute and Faculty of Actuaries म्हणजे I F O A ह्या फॅकल्टीमधला विद्यार्थी या ठिकाणी तो अर्ज दाखल करू शकतो. आता बघा, स्टायपेंड अँड अदर बेनिफिट काय देणार आहेत? मंथली स्टायपेंड देणार आहेत एक वर्ष चाळीस हजार रुपये, सेकंड इयरला पंचेचाळीस हजार रुपये. बघा, सर्व्हिस कॅन्डिडेशन आहे. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी बघून घ्या स्केल वगैरे काय. आणि ही जाहिरात आहे, ज्यांना वाटतं की आपण फॉर्म भरावा अशा लास्ट डेट फॉर ऍप्लिकेशन सात डिसेंबर ही तुमची ऍप्लिकेशन स्वीकारण्याची लास्ट डेट आहे. आणि त्याकरता काय सांगितलं बघू. आता सगळ्यात महत्वाचं बघूया की हा जो काय अर्ज भरायचा आहे तो अर्ज कुठे या ठिकाणी भरू शकता. वेतन तुम्हाला आहे पंचेचाळीस हजार रुपयापर्यंत, म्हणजे चाळीस हजार ते पंचेचाळीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला वेतन भेटेल. एकवीस ते सत्तावीस वय असणाऱ्यापर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत हा फॉर्म भरू शकता. बघा, आता जे काय तुम्हाला मेल पाठवायचा, mail A A at the rate G I R, पुन्हा एकदा सांगतो, मेल आहे त्यांचा mail double A at the rate G I C R E dot in ह्याच मेलवरती तुमचा या ठिकाणी सर्व आवेदनपत्र म्हणजे तुमचा अर्ज या ठिकाणी तुम्हाला मेल करायचा आहे. यावरती तुम्हाला सर्व भेटणार. आता अर्ज करण्याची तारीख तुम्हाला सांगितल्याप्रमाणे शेवटची सात डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी दिलेली आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, ही जी काही जाहिरात आहे ह्या संधीचा फायदा घ्या. जरी जागा कमी असल्या तरी आपल्यासाठी एकच जागा पुरेशी आहे. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. पेमेंट वगैरे चांगले भेटते, चाळीस ते पंचेचाळीस हजार पर्यंत तुम्हाला वेतन त्या ठिकाणी मिळणार आहे. भेटूया पुढील अपडेटमध्ये. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.